नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहू बकासुर नक्की 18 तारखेच्या कानवडी या मैदानामध्ये पळणार आहे का नाही. तर मित्रांनो, बकासूरला बरेच दिवस गॅप चालत नाही, कारण मित्रांनो त्याचे स्पीड देखील कमी होते. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही मुलाखतमध्ये पाहिलेच असेल, वैभव शेटने सांगितलं होतं की मधी 21 तारखेच्या मध्ये एखादे मैदान आले तर बकासुर पळणार. त्यामुळे मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासुर हा 18 तारखेच्या कानवडी या मैदानामध्ये पळणार आहे. आणि मित्रांनो, त्याचा पैरा हा मोहिल शेठ धुमाळ यांची नवीन खरेदी साम्राज्य याच्यासोबत असण्याची शक्यता मित्रांनो आहे, कारण मैदान हे छोटं मैदान आहे, प्रथम पारितोषिक देखील छोटं आहे आणि नवीन खरेदी ही आपल्याला ह्या मैदानामध्ये बकासूरसोबत पळताना दिसू शकते. धन्यवाद.